या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहत आहोत नाशिकच्या मालेगावमधून. नाशिकच्या मालेगाव येथील गिरणा नदी पात्रात अडकलेल्या बारा मच्छीमारांचे प्राण वाचवण्यात प्रशासनाला यश आलं आहे. हे रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यासाठी आर्मीच्या हेलिकॉप्टरची देखील मदत घेण्यात आली. दिनांक पाच ऑगस्ट सोमवार रोजी मालेगाव येथील गिरणा नदीवर रविवार चार ऑगस्ट दुपारपासून बारा ते तेरा मच्छीमार मच्छीमारी करण्यासाठी गेले असता पाण्याचा अचानक प्रवाह वाढल्यानं ते अडकले होते. यावेळी गिरणा नदीचा प्रवाह वाढल्यामुळे S H D R F S D R F टीमला देखील पाचारण करण्यात आले होते. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे एस डी आर एफ व मालेगाव नगरपालिकेला या मच्छीमारांचे रेस्क्यू करण्यात अडचणी निर्माण झाल्या होत्या. याची दखल घेत पालकमंत्री दादा भुसे यांनी तातडीनं जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याशी संपर्क साधून आर्मी हेलिकॉप्टरची मदत मागवली. यावेळी बाराही जणांना सुखरूप हेलिकॉप्टरद्वारे बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलं आहे. S K nine Yeola न्यूजसाठी अनिल धामणे, मालेगाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई मोटर्स रिवाइंडिंग व इलेक्ट्रिकल वर्क. आमच्याकडे सर्व प्रकारच्या मोटर रिवाइंडिंग, सबमर्सिबल, पाणबुडी व स्टार्टर, घरगुती आटा चक्की, फॅन विक्री व खात्रीशीर दुरुस्ती केली जाईल. ठिकाण लोणारी संकुल समोर, पारेगाव रोड, येवला. आपले नम्र शुभम अबक, पारेगाव, सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी एकोणसत्तर ब्याऐंशी.